सेलू शहरातून बाहेर पडताना अथवा वालूर,परभणी- सेलू रस्त्यावर फिल्टर प्लांट परिसरात दर्शक फलक नसल्याने आणि सर्वच रस्ते सारखे वाटत असल्याने अनोळखी वाहन चालकास याचा अंदाज येत नाही. परिणामी परभणीहून सेलूकडे येणारी वाहने आणि सेलूहून परभणीकडे जाणारी वाहने ही अनेकदा वालूर रस्त्याने पुढे जाऊन पुन्हा परत येत असल्याच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. सेलू, वालूर, अडगाव, जिंतूर हा नव्याने रस्ता झाल्यामुळे अशी अडचण निर्माण झाली असून या ठिकाणी दर्शक फलक नसल्याने वाहनधारक आपली वाहन चालवताना चुकत आहेत. कधीकधी तर सेलूहून परभणीला जाणारे वाहने थेट वालूर रस्त्याने पुढे जात आहेत. हा प्रकार मात्र या भागातून जाणाऱ्या नवख्या वाहनधारकाची चांगलीच फजिती करत आहे. शासनाने परिसरातील रस्ते उभारणीसाठी मोठा निधी खर्च केला, पण दर्शक फलक न लावण्याच्या कंजूसीमुळे नाहक वाहनधारकांना त्रास होत आहे. दर्शक फलकास पैसे येऊन ते उभारण्यात गुत्तेदारांनी चालाखी केली आहे का, हे मात्र समजू शकले नाही. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी होणाऱ्या या त्रासाची दखल घेऊन तात्काळ फिल्टर प्लांट परिसरात तिन्ही रस्त्यावर दर्शक फलक लावावेत, अशी मागणी वाहनधारक करत आहेत. यामुळे अनोळखी वाहनधारकाची गैरसोय होणार नाही व त्यांना योग्य मार्ग दिसेल.